आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे महाराष्ट्र हरित लातूर अंतर्गत पंधरा ऑगस्ट श्रावणी सोमवार आणि रक्षाबंधननिमित्त अनोखा उपक्रम स्वातंत्र्य दिनानिमित्त वर्धमान दिनी एक कुटुंब एक झाड श्रावणी सोमवार बेल लागवड करण्याचे रक्षाबंधन बहिणी रोपटे भेट देण्याची जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घोगे यांचे आव्हान माझं लातूर हरित लातूर या उपक्रमा अंतर्गत जून महिन्यापासून लातूरकर प्रचंड प्रतिसाद देत आहेत आपल्या सगळ्यांच्या मदतीने वृक्ष आहेत विद्यार्थी आहेत पालक आहेत महिला आहेत सगळ्यांनीच जवळपास तीस लाखांचं वृक्षारोपण आपण आतापर्यंत जून महिन्यापासून केलेलं आहे आता वेळ आली आहे उद्यापासून श्रावणी सोमवार श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे पहिला श्रावणी सोमवार आहे सगळ्या सोमवारी माझी आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे की बेल लावून आपण हा श्रावणी सोमवार साजरा करूया आणि निश्चित भविष्यामध्ये लातूर मध्ये बेल वन दिसतील यासाठी म्हणजे प्र, मी प्रतिज्ञा करूया श्रावण महिना की सणांची आपल्याला पंधरा ऑगस्ट आपला अत्यंत जिवाळ्याचा आणि अभिमानाचा क्षण स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने प्रत्येक कुटुंबाने एक झाड एक कुटुंब एक विद्यार्थी एक रोपट ही संकल्पना राबवूया प्रत्येक घराने जर हे कुटुंबाने जर ही पण घेतला तर मला वाटतं निश्चित हरित लातूर संकल्पनेला आपल्याला वेळ लागणार नाही आणि एकोणीस तारखेला तर रक्षाबंधन आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा सण भावाने मध्ये एक छोटस रोपट बहिणीला द्यावं आणि बहिणीने वाशी म्हणून ते रोपट अगदी वृक्ष संवर्धन करावं जतन करावं आणि प्रत्येक वर्षी त्या झाडाकडे बघून माहेराची आठवण करावी तर लातूरकरांनो या महिन्यामध्ये आपण जास्तीत जास्त या पावसाच्या सरी सोबत वृक्ष संवर्धन करूया वृक्ष लावूया माझ लातूर हरित लातूर या उपक्रमात सहभागी होऊया धन्यवाद आणि आपण भागात आपला महाराष्ट्र युट्यूब चॅनल मी आहे मुख्य संपादक गोलंदाज शमशेर खान जय हिंद जय महाराष्ट्र